नमस्ते फ्रेंड्स, मी Vinayak Mete, faculty at Step Up Academy, Pune. मित्रांनो, उत्तरमंथन या इनिशिएटिव्हमध्ये आपण पेपर टू आणि पेपर थ्री ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. आता पेपर वन हा एक दोन दिवसात संपून जाईल. ह्याच्यानंतर आपण Ethics, Integrity and Aptitude ह्या विषयापासून स्टार्ट करत आहोत. तर ह्याच्यामध्ये हा प्रोग्राम जवळपास तीस ते पस्तीस दिवस चालणार आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे महत्वाचे टॉपिक्स जे असतील आपल्या सिलेबसमध्ये ते सगळे कव्हर होणार आहेत. ठीक आहे. तर आपला पॅटर्न जो आहे तो सिमिलर आहे. दुपारी बारा वाजता प्रश्न पडेल, बारा ते सहा या वेळेत तुम्हाला तुमचा आन्सर पोस्ट करायचा आहे. सहा वाजता मॉडेल आन्सर पोस्ट केलं जाईल आणि पुढच्या एका दिवसामध्ये त्या उत्तराचं तुम्हाला प्रॉपर इव्हॅल्युएशन आणि फीडबॅक भेटून जाईल. ठीक आहे. तर आता महत्वाचा मुद्दा आहे की ह्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आपण कव्हर करणार आहोत. तर Ethics या विषयामध्ये किंवा पेपरमध्ये दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पहिला पहिला प्रकार जो आहे तो थ्योरी बेस्ड क्वेश्चन्स. हे तेरा ते असे तेरा प्रश्न असतात जे दहा मार्कांना विचारले जातात. सेकंड जो प्रकार आहे तो आहे case studies. तर हे सहा प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्न वीस मार्कांसाठी विचारला जातो. तर थ्योरी बेस्ड क्वेश्चन जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा तीन प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात. पहिला असतो कॉन्सेप्ट बेस्ड, दुसरा असतो कोटेशन बेस्ड आणि तिसरा असतो अप्लाइड Ethics. तर कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन्स मध्ये जे महत्वाचे कीवर्ड्स आहेत आपल्या सिलेबसमध्ये त्याच्यावरती प्रश्न फ्रेम केले जातात आणि आपल्याला ते इलॅबोरेट करायचं असतं. फॉर एक्झाम्पल, कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन्स मध्ये पब्लिक इंटरेस्ट असेल किंवा इमोशनल इंटेलिजन्स असेल तर अशा कीवर्ड्सवरती प्रश्न विचारले जातात. For example, what do you understand by the term emotional intelligence, explain with examples. ठीक आहे. तर दहा मार्कांसाठी हा प्रश्न विचारलेला असतो, तर दोन पानांमध्ये आपल्याला उत्तर लिहायचं असतं. सेकंड जो टाईप आहे तो कोटेशन बेस्ड क्वेश्चन्स. तर ह्या ह्या टाईपमध्ये जे काही थिंक थिंकर्स किंवा फिलॉसॉफर्स जे असतात तर त्यांचं एखादं स्टेटमेंट किंवा कोटेशन हे पेपरमध्ये प्रश्न प्रश्नाच्या स्वरूपात आपल्याला दिलं जातं. फॉर एक्झाम्पल, सॉक्रेटिसचं एक स्टेटमेंट होतं, an unexamined life is not worth living. ठीक आहे. तर हे एक्झाम्पल, हे जे कोटेशन होतं ते आपल्याला दहा मार्कांसाठी एक्सप्लेन करायचं असतं, राईट. थर्ड टाईप जो आहे तो अप्लाइड Ethics. तर ह्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल Ethics, फेमिनिस्ट Ethics किंवा वॉर Ethics किंवा ethical ethical issues associated with technology किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स. दोन हजार दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती प्रश्न विचारला होता. तर अशा तिन्ही प्रकारचे क्वेश्चन्स आपण कव्हर करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये कोटेशन बेस्ड क्वेश्चन्स जे असतात हे कोटेशन फक्त असताना त्याचं आपल्याला उत्तर लिहायचं असतं. तर हे स्ट्रक्चरिंग करणं खूप ट्रिकी पार्ट आहे. तर ह्याच्यावरती आपण स्पेशल एम्फेसिस करू आणि ह्याच्यावरती डिस्कशन सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे.
जो केस स्टडीजवाला पार्ट आहे, तर सहा केस स्टडीज आहेत. सहा केस स्टडी आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये विचारलेले असतात. तर केस स्टडीज पार्ट सुद्धा आपण प्रॉपरली ह्या आपल्या उत्तरमंथन इनिशिएटिव्हमध्ये कव्हर करणार आहोत. तर पुढच्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला शेड्यूल भेटून जाईल आणि असंच तयारी करत राहा, हार्डवर्क करत राहा. All the very best.